नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे निवडणुकीच्या अगोदर सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये समावेश करून त्या सर्व महिलांना पात्र केलं होतं, आता त्याच महिलांना, त्याच लाडकी बहीण महिलांना जवळपास राज्यभरातून 5 लाख महिलांना अपात्र करताना दिसत आहे. हेच या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहेत आणि कोण पात्र ठरणार आहेत या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णरित्या माहिती घेणार आहोत. तर चला तर हा व्हिडिओ सुरू करूयात. तर तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निवडणुकीपूर्वी शासनाने सुरू केलेली योजना आतापर्यंत चालू होती. आता हळूहळू अपात्र महिलांना अपात्र ठरवतात आहेत. कोणकोणत्या निकषानुसार ठरवत आहेत. 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. आता तुम्ही पाहू शकता की याच्या अगोदर सरकारने निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांना पात्र करून त्यांच्या खात्यावर जवळपास 1500-1500 रुपयेसुद्धा टाकण्यात आले. पण आता हे हळूहळू आता महिलांना कुठंतरी अपात्र करताना दिसत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्याचे विवरण खालीलप्रमाणे आहे. तर कोणकोणत्या महिला अपात्र ठरल्या ते पहा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या एकूण महिला आहेत 2,30,000. वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला आहेत 1,10,000. कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत 1,60,000. आणि अशा पद्धतीने एकूण जे आकडा होईल अपात्रचा महिला 5 लाख अशा पद्धतीने आकडा होत आहे. तर कशा पद्धतीनं तर स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत 1,60,000. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत 2,30,000. वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000. अशा पद्धतीनं टोटल मिळून जे आहे 5 लाख अशा महिला अपात्र होणार आहेत. आता पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतून कोणाकोणाला वगैरे हे आपण आता थोडक्यात पाहिलेलंच आहे. जे लाडक्या बहिणी योजना होती सुरू झाली होती अशा महिलांना लाभ भेटत होता, सर्व महिला जे खुश होत्या. पण आता कुठंतरी 5 लाख महिलांवर अन्याय होताना दिसत आहे. याच्या अगोदर कुठलेही निकष, कुठलेही नोटीस लावली नव्हती. निवडणुकीच्या अगोदर सरसकट दिलं होतं. लाडक्या बहिणींना याच्या अगोदर 1500 रुपयाचा हप्तासुद्धा भेटला. पण आता 2100 रुपयाचा हप्ता देण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा आता सरकार कुठंतरी या महिलांना 5 लाख महिलांवर अन्याय होत आहे असं एकीकडे पाहायला मिळत आहे.
त्या महिलांना 5 लाख महिला अपात्र होत आहेत. तर लाडक्या बहिणीसाठी सरकारचा आणखी एक मोठा निर्णय, आता ते मिळणार हे गिफ्ट म्हणजे हेच महिला आता जवळजवळ अपात्र ठरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता मला तरी कुठं वाटते हा महिला आता तर ट्रेलर आहे 5 लाख महिलांना अपात्र करण्याचा आणि इथून पुढं आणखी महिला किती अपात्र होतील हे यामध्ये काही शंका नाही. तर I hope की तुम्हाला सर्व व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.